नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. साईमय सकाळ. आजचा आहे तिसरा दिवस. शिर्डीला पायी पायी चाललो आहे, म्हणजे मी नाही जातो आहे, आपली गाडी जाते आहे आणि आपल्यासोबत सर्व शिर्डी भक्त आहेत आणि आपली गाडी आहे पाण्यासाठी. हे बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करतो. मंडळी, आता आपण सकाळी उठलो आणि आता पाणी भरायला आलो होतो आणि पंपावरती आलो. नाव कसं आपलं?
राहुल चौधरी.
गाव कुठलं आहे?
कासने.
कासने. हे कासने गावमध्ये आलो होतो आम्ही. आणि हा जा ना. आणि या HP पंपावर आता आपण पाणी भरलेलं आहे. या दादांनी पाणी दिलं. चला चला. तर मंडळी, बरोबर पाणी भरून निघालो पंपावरून आणि आता पालखीच्या पुढे जातो आणि जरा बॅटिंगला थांबतो, कारण आता पोरांना बॅटिंग होणारच. बॅटिंगला चौका षटकार हे लागणारच, कारण सकाळपासून काय थांबलो नाही. एकदा थांबलो होतो पण त्या टायमाला कोण गेलं नाही. आता म्हटलं पाणीच भरूया आणि त्यानंतर मग आपण बॅटिंगला थांबूया पोरांना. ते माळ चांगला होता पण पालखी गेली पुढे. आता पुढे एक माळ बघतो मस्त हवेशीर आणि पालखीच्या पुढे जाऊन थांबतो. तर चला जाऊया. मंडळी, आता आपण आलेलो आहे बरोबर नाश्ताच्या स्पॉटला. चला दाखवतो आज काय नाश्ता आहे ते.
आज दालचा तडका दिलेला आहे.
हा,
आज कुठे गेला ना तो?
चला, उसळ आलेली आहे, मटकी उसळ, फरसाण, कांदा आणि त्याच्याबरोबर पाव.
आता सर्वांनी आपल्या मिसळचा लाभ घ्यायचा आहे.
ओके.
प्रत्येकाने लाईनीत यायचं आहे.
आणि
थोडा थोडा कांदा घ्या, दोन दोन पाव घ्या.
शिस्तबद्ध पद्धतीने आपण नाश्ता करायचा आहे.
संध्याकाळी उरणार तीच भाजी जेवायला. तो भरचू.
तर भावांनो, 2 दिवस झाले गाडीवर पाणी नाही मारलं, कारण ती गाडीचा प्रॉब्लेम होता, त्याच्यात वैताग आला होता. आधी पहिला म्हटलं आधी आत्ता इथं नाश्त्याच्या ठिकाणी म्हटलं पाणी मारून घेऊया. तर हे बघा, पटापट पाणी मारून घेतो. चला तर मंडळी, आता नाश्ता पाणी आपली झालेली आहे आणि आता आपण इथून निघालो. आता जाऊया पालखीच्या पुढे जाऊन थांबूया जरा, कारण कोणाला बॅटिंगला जायची असेल तर आता नाश्ता झाला आहे ना, बॅटिंग तर होणारच. तर बॅटिंगला जायचं असेल तर कोणतरी जाईल, नाही तर मग काय आहे आपलं स्पॉटला जाऊन थांबायचं. संकेत गेला आहे पुढे, अजून आपल्याला 9.6 किलोमीटर जायचं आहे इथून. तर चला पटापट जाऊया. तर मंडळी, नाश्ता करून पुढे आलो आणि इथे निरा खायला, निरा पियायला थांबलो आहे, सर्व आहेत. तर मित्रांनो, बरोबर स्पॉटला आलो आणि आंघोळ केली पहिली आणि आता जरा मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. जरा पालखीच्या जाऊन पाया पडूया, त्यानंतर पुढचं. चला, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ जय. मोरया मोरया. जेवण आपलं होत आलेलं आहे. स्पेशल आहे सोयाबीन भाजी आणि डाळ भात. इकडे काय आहे? एक आहे आज जेवायला काय आहे? ही आहे उसळ, या साईडला आहे सोयाबीन भाजी आणि इकडे उडीद डाळ आणि इकडे जिरा राईस, पापड आणि पाव. हे आहेत आचारी, फक्त नावापुरता, पण खरे आचारी या साईडला आहेत. इकडे देवाभाऊ आहेत.
आचार्याचं नाव काय?
हा, तुमचं नाव काय हो काका? माका माहीतच नाही हा.
अनिल. अनिल.
अनिल, हा अनिल भाऊ. तिकडे देवा भाऊ आणि तिकडे दुसरे संजय भाऊ. ओके.
आणि संकेत भाऊ हे चार
आणि संकेत भाऊ.
थांब थांब, मी घेतो.
ही आहे उघडी गँग, शेवटले आलेले आहे जेवायला.
इकडे बाबा फॅन क्लब आहे आम्ही.
कोण तिकडला? हां, बसलेला आहे तो ना.
सचिव, मानस सचिव.
इकडे काय आहे? काउंटर लावलाय वाटतं तुमचं.
सचिव आमचा मानस सचिव तिथे बसलाय.
थोडा खाणार तू, थोडा खाणार दादा. अजून किती खाणार तू? हां, इकडे बसले. सचिव कोण आहे इकडे? इकडे तू सचिव आहे. भाऊ पण बसले तिकडे. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
तुम्ही गेला नाही नाही नाही. तुम्ही आता बुके द्या, संबंधित नाही. या या भाऊ, ये भाऊ, हा ये ये, पुढे. अरे ये. ये.
आहे फायनली संध्याकाळची रात्रीच्या स्पॉटला जायला.
साई साई बघते.
पालखी आहे. हा, सिटी वाजव आता परत एकदा मोठ्यान बघ.
तर मामा तिकडे बघताय.
हा.
आता आपण निघणार.
निघणार.
आम्ही जातो तिकडे.
ओम साईराम.
ओम साईराम.
त्याला सांग, तिकडे सांग.
तर मंडळीनो, आम्ही तिथून निघालो रात्रीच्या स्पॉटला जायला आणि आपली पालखी पण आता पुढे चलती आहे आणि आपल्यासोबत आहे दीप बाबू. बाबू हाय कर. साईराम साईराम. हे बघ पप्पानी.
पप्पाने व्हिडिओ काढतोय. ही बघा पालखी आता कुठे गेलेली आहे.
पालखी आपली पुढे चलती आहे.
आता आपण पालखीच्या पुढे.
आणि पालखीच्या समोरच बरोबर अपोजिटला ॲक्सिडेंट झालेला आहे. हे बघा आपली पालखी आणि या साईडला ॲक्सिडेंट झाला आहे. मला वाटतं पिकअपचा ॲक्सिडेंट झालेला आहे. बाबानू हा सावकाश चला.
हिरो झेंडा घेऊन पुढे जातात, आता आपण पुढे चाललो.
चला आपण आता इथून निघूया आणि पुढे जाऊन थांबूया. कोणाला बॅटिंगला जायचं असेल तर जाऊन येईल नाही बाबू? हां चला बोल, तू काढतो व्हिडिओ? हां काढ.
आता आणि आता आपण हे बघा, आता इकडून दिसतंय सगळे झाडं झुडं आहेत.
टाकू नको.
मी साई भक्ती फ्रेंड आता पाठी गेलेत, आता आपण पुढे चाललो.
माझी काढ व्हिडिओ, मला पण घे.
आणि हे बघा काका, काका गाडी चालवत आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत
खर्डी.
खर्डीला.
हां.
आता झेंडा पहिला पुढे गेला होता, यावर्षी आपण पुढे जाणार आहे.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.
बंद कर.
आता बोल, काय झालं? एवढं आहे दम काय झालं आता? बोल ना. फाटली का चड्डी? फाटली घाललं.
कोण आहे? कोण आहे? कोण?
कोण?
ए बाबू, कोण आहे पण? कोण कोण आहे तो? कोण आहे तो?
आहे नाही, अजून कोण असणार?
हा.
ना परत जर केलं माझी छाती.
तो आरसा फोडशील माझा.
हा.
साईराम साईराम. पाणी पाहिजे काय?
पाणी आहे, पाणी आहे.
भाऊ, बॉटल दे.
पैसे कुठे आहेत? 1000 रुपये त्याला दाखवा. साईराम, साईराम.
तर मंडळी, संध्याकाळची 6 वाजले आहेत आणि बरोबर 6 वाजता आरती होते आणि आता इथे आरती होणार आहे.
ए, अर्णव.
अरे बाबा, थांब ना.
ये लगे, ये.
चंदनाची होती कुंकुम केशरा, हिरे दाढीत मुकुट शोभा शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
सहसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा हे सदना,
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ देवादी देवा आरती साई बाबा.
आज ताटात एवढा जेवण हा की काय विचारू नको. ताट एकदम भरलेलं आहे, ताट भरलेलं आहे.
आज जेवण काय आहे ते विचारू नको. ताट भरलेलं आहे आणि
आणि मी आणले आहे रोटी, आज रोटी खाणार.
रोटी खाणार आहे.
ए तू का आणून नाही आला?
संकेत.
मी मागून आणले एक्स्ट्रा. चला तर मंडळी, मस्तपैकी जेवलो आणि आता झोपणार कारण थंडी भरपूर आहे. तर चला, आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.